जर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर जर तुमचं पोट सहजपणे साफ होत नसेल आणि त्यासाठी जर तुम्हाला चहा, सिगारेट किंवा पेपरची मदत घ्यावी लागत असेल किंवा तुम्हाला 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. याचा कायमस्वरूपी उपाय तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये मिळेल. नमस्कार, माझं नाव आहे Dr. Subodh Deshmukh आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आता सगळ्यात पहिलं आपण बघू की सकाळची शौचाची वेळ जर त्रासदायक वाटत असेल तर ती वेळ सुखद कशी बनवायची. यासाठी फक्त 6 गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे फायबरयुक्त आहार घ्या, की ज्याच्यामध्ये कच्च्या भाज्या, सॅलेड, फळं, शेंगा आणि डाळी जसं की गाजर, काकडी, राजमा, चना, मसूर, मूग हे सर्व फायबरचे उत्तम सोर्स आहेत. संपूर्ण ग्रेन्स घ्या, जसं की ज्वारी, बाजरी, नाचणी यांचा आहारामध्ये समावेश करा. फायबर शरीरामध्ये जणू टूथब्रशसारखं काम करत असतं, आतड्यांमध्ये अडकलेलं मल काढून टाकण्यासाठी ते मदत करत असतं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अन्न नीट चावून खा. पचन हे आपल्या तोंडातून सुरू होतं. जर तुम्ही फक्त 2 ते 3 वेळा चावून जर अन्न गिळत असाल तर पचनासाठी खूप अडचण निर्माण होणार आहे. आता तुम्ही 5 वेळा चावत असाल तर किमान त्याची वेळ वाढवून 10 वेळा चावा, 15 वेळेस चावत असाल तर 20 वेळेस चावा. तुमचं लक्ष असं असलं पाहिजे की कमीत कमी 30 वेळा तरी प्रत्येक घास चावणं महत्त्वाचं आहे. पाणी भरपूर प्या. नेहमीच जवळ एक पाण्याची बाटली ठेवा की ज्यामधून आपल्याला दिवसभरामध्ये आपण किती पाणी प्यायलो हे लक्षात येईल. शरीराला योग्य प्रमाणामध्ये हायड्रेशन नाही मिळालं तरीसुद्धा पचनामध्ये अडथळे निर्माण होतात, म्हणून भरपूर पाणी प्या. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे शरीराची हालचाल करा. आजकाल आपण सर्वजण बरेचसे कामं बसून करतो. ऑफिसमधलं काम असेल, घरी कामासाठी स्टाफ असतो, अभ्यासासाठी सुद्धा आपण बसूनच राहतो. हा सगळा बसलेला जीवनशैलीचा परिणाम म्हणजे शरीर निष्क्रिय होतं. म्हणूनच दिवसातून दर 1-2 तासांनी उठून थोडंसं चालावं, जमलं तर थोडंसं जम्पिंग करावं किंवा थोडासा व्यायाम करावा. शरीराची हालचाल झाली की तुमचं पचन व्यवस्थित होणार आहे. सगळ्यात पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीचं उशिराचं जेवण टाळा. जर तुम्ही रात्री 9-10 वाजता जेवत असाल आणि लगेच जर झोपत असाल तर पचन व्यवस्थित होणार नाही. शरीर ज्यावेळेस झोपेत जातं त्यावेळेस अन्नपचनसुद्धा व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळं आपल्याला सकाळी शौचाला जावंसं वाटत नाही. त्यासाठी झोपण्याच्या वेळेआधी किमान 2 ते 3 तास तरी आधी आपलं जेवण पूर्ण करा. सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिगारेट, दारू, कॅफिन हे पदार्थ टाळा. हे सर्व पदार्थ विशेषतः संध्याकाळी जर घेतले तर तुमच्या झोपेची वेळ बिघडवतात. झोप बिघडली की मग पचन बिघडतं आणि सकाळची शौचाची वेळसुद्धा बिघडत असते. म्हणूनच या गोष्टी संध्याकाळी 2 नंतर सॉरी संध्याकाळी 5 नंतर करणं टाळा. अशा ह्या 6 गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमची सकाळची अस्वस्थ बाथरूम टाईम हा एक आनंदी बाथरूम टाईम नक्कीच होईल. हा व्हिडिओ आपल्या कुटुंबामध्ये आणि मित्रांमध्ये जरूर शेअर करा आणि आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा की यामधून कोणती सवय तुम्ही आजपासून सुरू करणार आहात. धन्यवाद.